या जगात अशी एकही व्यक्ती नसेल जी एकदाही भांडली नसेल. काही जण व्यर्थ भांडण करतात तर काही जण स्वतःच्या हक्कासाठी भांडण करतात. अशा विविध कारणांमुळे भांडण झालेलं आपण पाहतो. आजपर्यंत असे अनेक व्हायरल व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावर पाहिले असतील, ज्यात कधी ट्रेनमध्ये तर कधी गल्लीमध्ये महिला किंवा पुरुष भांडताना दिसले असतील. पण आता या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये दोन लहान मुली भांडण करताना दिसत आहेत. यांच्या भांडणामागे काय कारण आहे जाणून घेऊयात. त्या पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
दोन बोलला. हा, तुझे दोन बोलला.
या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका ठिकाणी दोन लहान मुली एकमेकींसमोर उभ्या असून त्या एकमेकांबरोबर भांडताना दिसत आहेत. यावेळी त्या दोघीही एकमेकींना कशावरून तरी जाब विचारताना दिसत आहेत, पण त्या दोघीही तोतऱ्या बोलत असल्याने त्यांना नेमकं काय म्हणायचं आहे हे समजण्यापलीकडचं आहे. परंतु त्यांच्या बोलण्याच्या अंदाजावरून नक्की त्या दोघींमध्ये बिनसल्याचं दिसत आहे. या दोघींचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. व्हिडिओ व्हायरल होताच अनेक युजर्स यावरती प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. त्यातील एका युजरने लिहिलंय, पोलीस स्टेशनपर्यंत येत असेल तर सांगा, फोर्स तयार ठेवायला. तर आणखीन एकाने लिहिलंय, कळलं का कोणाला काय बोलली ती. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.